ब्रम्हदेवाचे गर्वहरण. पंचमहाभूते आणि सहा शास्त्रे ह्यांच्यापेक्षा वेगळा असणारा हा श्रीकृष्णाच्या रूपातला वैकुंठपती आता 5 वर्षाचा झाला होता. गोपिका यशोदेला सांगतात की तुझा बाळ आता 5 वर्षाचा झाला आहे, त्याला आता गोकुळातल्या इतर गोपाळाबरोबर गाय वासरांना राखायला रानात पाठव. गावात असला की हा नित्य नव्या खोड्या काढतो आणि सगळ्यांनाच त्रास देतो. ह्याच्यासोबत शिदोरी दे आणि गोपाळाबरोबर रानात पाठव. गवळणीचे म्हणणे यशोदेला पटते. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळीच यशोदा श्रीहरीला उठवते आणि त्याला सांगते की आजपासून तो गाय वासरांना चारायला रानात घेऊन जा. तुझ्यासोबत तुझ्या सगळ्या मित्रांना घेऊन जा. चिमणा श्रीकृष्ण चिमणी पितांबर लिहून कमरेला चिमणी मेखला बांधून निघतो. चिमण्या सावळ्याच्या हातात चिमणी मुरली होती आणि अंगावर चिमणी घोंगडी त्याने पांघरली होती. हातामध्ये चिमणी वेताची काठी होती. सावळ्या नंदकिशोराच्या अंगावर केशराची उटी होती आणि कपाळावर टिळक रेखला होता. छोट्याशा मुकुटावरची रत्ने झळकत होती. कानात मकराकार कुंडले होती. त्याच्या भोवताली त्याचे गोपाळ मित्र मृदंग वाजवत चालले होते आणि मधून चालणारा श्रीधर मुरली वाजवत होता. गोपिका आणि यशोदा श्रीकृष्णाला निरोप देतात. यशोदा श्रीकृष्णाला सांगते की बाळा, संध्याकाळी लवकर परत ये. गोपाळ आणि श्रीकृष्ण आता नित्यनेमाने वासरे चारण्यासाठी रानात जाऊ लागतात. रानात गेल्यावर वासरांना चरायला सोडून श्रीकृष्ण आपल्या मित्राबरोबर नित्य नवे खेळ खेळू लागतो. दुपार झाल्यावर सर्वांना गोलाकार बसून सर्व गोपाळांनी आणलेल्या शिदोऱ्या एकत्र करून त्यांचा काला करून श्रीकृष्ण स्वतःच्या हाताने तो काला सर्वांना भरवी. श्रीकृष्णाचा हा गोपाळ काला पाहण्यासाठी आकाशात देव जमा होत. नित्य नवे खेळ आणि नित्य नवे रुसवे फुगे ह्यामध्ये सगळे गोपाळ रममाण झाले होते. एके दिवशी पेंद्याने काही वेगळाच आव आणला. आपली शिदोरी घेऊन तो एका मोठ्या झाडाच्या सावलीत जाऊन बसला. त्याने एक एक करून सर्व गोपाळांना आपल्याकडे बोलावले. गोपाळ श्रीकृष्णाला म्हणू लागले, तुझ्या संगतीमुळे आम्हाला काय सुख मिळते? आम्हाला तू नुसते जन्म the less आणि 84 फेऱ्यांचे भोग the less. तू आधी एकटाच निर्गुण होतास, आम्ही तुला सगुण केले. तुझे महत्त्व सगळ्यांना सांगितले, पण तू आम्हाला वेगळे केलेस. तू स्वतः अक्षय राहिलास आणि आमच्या माथी मात्र नाना जीवदशा लावल्यास. तुझे बोलणे सगळ्याला आवडते आणि आमच्या बोलण्याला सगळेजण हसतात. गोपाळांचे ते बोलणे ऐकून श्रीकृष्ण त्या गोपाळाजवळ जातो, पण गोपाळ त्याला लांब ढकलतात आणि त्याला सांगतात की तू आमच्यामध्ये येऊ नकोस. त्यावर श्रीकृष्ण काकुळतीला येऊन आपल्या सवंगड्याला सांगतो, तुम्ही जसं सांगाल तसंच मी वागेन. तुमच्याशिवाय मला करमत नाही. तुमच्यासाठी मी मत्स्य, कूर्म असे अवतार घेतले. तुमच्यासाठी मी नरसिंह झालो. तुमच्यासाठी मी पृथ्वी निक्षत्री केली. मी माझ्या भक्तांचे रक्षण करणारा आहे. मला लांब का ठेवता? श्रीकृष्णाला रडू कोसळले. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते पाहून पेंद्या धावत आला.
आणि त्याने श्रीकृष्णाचे पाय धरले. इतर गोपाळही रडू लागले आणि श्रीकृष्णाला म्हणाले की तुला दूर लोटून आम्ही लुटले गेलो. गोपाळाचं आणि श्रीकृष्णाचं मनोमिलन झालं आणि मग सगळेजण गोल करून बसतात. श्रीकृष्ण काला आपल्या हातात घेतो आणि तो सगळ्यांना घास देऊ लागतो. गोपाळ त्याला म्हणतात, जनार्दना, तो आधी घास घे, मग आम्ही खातो. हरी त्यांना म्हणतो, नाही नाही, तुम्ही आधी घास घ्या तरच मी घास घेईन, नाही तर मी जातो. असं म्हणून रुसलेला श्रीकृष्ण निघून जाऊ लागतो. तेव्हा सारे गोपाळ त्याच्या मागे धावतात आणि त्याला म्हणतात, अरे बाबा भक्त सख्या बस, आम्ही तुझेच ऐकू. मग सगळे गोपाळ एक एक घास घेतात आणि उरलेला काला श्रीकृष्ण खातो. मग श्रीहरीचे सवंगडी त्याला घास भरवू लागतात आणि श्रीहरी आपल्या सवंगड्यांना घास भरवतो. गोपाळकाला कसा तयार होई? कुणीतरी गुळवरी आणली तर कुणी दहीभात आणि भाकरी आणि एखाद्याची शिदोरी शिळी असे तर कोणी कोंड्याची भाकरी आणि कोणाची शिदोरी विटलेली असे तर कोणाच्या शिदोरीतला ताकभात झिरपत असे. अशा सगळ्या शिदोऱ्या एकत्र करून गोपाळकाला तयार होई. मग श्रीकृष्ण आपल्या सवंगड्याच्या ओंजळीमध्ये तो काला वाढी. लहान मोठा, चांगले वाईट ह्या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन ते सहभोजन रंगे. हे सहभोजन पाहून अंतराळातल्या देवांनाही हेवा वाटे. ब्रह्मदेवाला वाटे की ब्रह्मपद सोडून गोकुळात जाऊन राहावे. इंद्राला वाटे माधवाने आम्हाला इथे का गोवले आहे. चंद्रसूर्यांना वाटे की आम्हाला कृष्णाने भ्रमण करण्यात गुंतवले आहे आणि स्वतः गोकुळात अवतार घेऊन आपल्या भक्तांना मुक्त केले आहे. त्याच्या हातातून तो प्रसादाचा गोपाळकाल्याचा घास जरी आम्ही घेतला तरी आम्ही या मायाचक्रातून मुक्त होऊ. मग देवाने असे ठरवले की आपण मासे होऊन यमुनेच्या पाण्यात जावे. श्रीकृष्ण जेव्हा हात धुवायला येईल तेव्हा त्याच्या हाताना जे उरले सुरले राहिले असेल तेच प्रसाद समजून घेऊ आणि आपला उद्धार करून घेऊ. सुरवर यमुनेच्या पाण्यात मासे झाले. जगज्जीवन कृष्णाने हे जाणले आणि तो आपल्या सवंगड्यांना म्हणाला, कितीही तहान लागली तरी चालेल, पण यमुनेचे पाणी प्यायचे नाही. ताक पिऊन आपली तहान भागवा आणि हात घोंगड्यांना पुसा. त्याचे सवंगडी विचारतात, अरे ह्या यमुनेवर का राग धरतोस? त्यावर श्रीकृष्ण त्यांना सांगतो की तिथे विवशी पाण्यातली पिशाची आली आहे, ती आपल्याला धरून नेईल. पेंद्या म्हणतो, मी यमुनेवर जाईन आणि माझ्या हाताने तिचे पाणी नक्की पिईन. श्रीकृष्ण त्याला सांगतो की हाताने पाणी पिऊ नकोस, पाणी भांड्यात भरून घे आणि मग पी. पेंद्या यमुनेच्या काठावर जातो तेव्हा त्याला दिसते की यमुनेचे पाणी खळाळत आहे. ते पाहून पेंद्या म्हणतो, मी कृष्णदास आहे, तुझा हा हमामा शांत केल्याशिवाय मी राहणार नाही. बराच वेळ झाला तरी पेंद्या आला नाही हे पाहून श्रीकृष्ण आपल्या काही सवंगड्यांना पेंद्या काय करतो आहे हे पाहायला पाठवतो. तेही यमुना तीरीच अडकतात. हळूहळू सगळे सवंगडी यमुनेच्या काठावर जातात आणि कोणीच परतत नाही. मुरलीधर श्रीकृष्ण एकटाच कदंबाच्या झाडाखाली उरतो. सगळेजण यमुनेला शांत करण्यात गुंततात. ते मेटाकुटीला येतात. शेवटी श्रीकृष्ण स्वतः यमुनेच्या काठावर जातो. तो आपल्या सवंगड्यांना सांगतो, अरे तुम्ही कोणाला मारत आहात? पण गोपाळाचे त्याच्या बोलण्याकडे लक्षच नसते. मग श्रीकृष्ण आपली मुरली काढतो आणि वाजवू लागतो. मुरलीचे स्वर ऐकून सर्वांचे भान हरपते. सगळ्यांचे अहंकार त्या मुरलीच्या नादात मुरतात. मुरलीतून मनोहर ध्वनी उमटतात. मुंगूस आणि साप एके ठिकाणी येतात. वाघ आणि गाय आपले वैर विसरून एके ठिकाणी येतात. चराचरातले सर्व प्राणी ते मुरलीचे स्वर ऐकून स्थिर होतात. यमुनेचे पाणी शांत होते. मग श्रीकृष्ण आपल्या मित्राला सांगतो, पहा, यमुना आता स्थिर झाली आहे. पेंद्या त्यांचे श्रेय आपल्याकडे घेतो. तेव्हा त्रिभुवन ज्ञानी श्रीकृष्ण म्हणतो, खरंच तुमची करणी अगाध आहे. तुम्हाला पाहून काळ पळून गेला. त्यावर सगळेजण मोठ्यांदा हसतात. संध्याकाळ झाली आणि श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासह घराकडे निघाला. श्रीकृष्णाच्या भोवती गोपाळ नाना वाद्य वाजवत चालले होते आणि श्रीरंग आपल्या मुरलीने कल्याण, गौडी असे राग आळवत होता. मुरली वाजवत चाललेल्या श्रीकृष्णावर काही गोपाळ कनकदंड असलेले श्वेतचामर ढाळत होते. काही जणांनी पानांच्या छत्र्या धरल्या होत्या. गोपिका आरत्या घेऊन श्री रंगासमोर आल्या. त्यांनी प्रेमाने लिंब लावून उतरले. आपल्या घरी आल्यावर श्रीकृष्ण घोंगडी टाकून देतो आणि धावत जाऊन यशोदेच्या गळ्यात मिठी मारतो. बळीराम रोहिणीच्या गळ्यात पडतो. यशोदा दोघांनाही स्नान घालते. त्यांच्या कपाळावर तिलक रेखते आणि त्यांच्या गळ्यात रत्नजडित पदक माळा घालते. षोडस अन्नाची ताटे रोहिणी घेऊन येते आणि आपल्या हाताने मोठ्या मायेने दोघांनाही घास भरवते. अनेक यत्न केल्यानंतरही जे भाग्य प्राप्त होत नाही ते भाग्य यशोदेला प्राप्त झालं आहे. मग ती श्रीकृष्णाचा मंचक तयार करते. त्यावर बळीराम आणि श्रीकृष्ण दोघेही शांत झोपतात. क्षीरसागरातल्या त्या निधानाला यशोदेने मायेने निजवले. पहाट झाल्यावर तीच यशोदा आपल्या बाळाला कोमल हाताने थोपटून जागे करते. त्याला सांगते, अरे तुझी सवंगडी तुझी वाट पाहत आहेत. श्रीकृष्ण जागा झाला आणि आपल्या सवंगड्याबरोबर रानात जाण्यासाठी तयार झाला. तो आपल्या मित्राला म्हणाला, चला चला, वेगाने वनात जाऊया. सगळी वासरे गोळा करून गोपाळ श्रीकृष्णाच्या मागे धावू लागतात. सभोवती गोपाळांचा मेळा वाद्य वाजवत चालला आहे आणि मध्ये पूर्ण ब्रह्म श्रीकृष्ण मिरवत चालला आहे. हे दृश्य पाहण्यात गवळणी गढून जातात. पुढे जी वासरे चालली आहेत ती म्हणजे ऋषीश्वर आहेत. श्रीकृष्ण त्यांचे पालन करून त्यांचा उद्धार करतो आहे. देवांचे अवतार असलेले गोप आणि वत्सरूपातील ऋषीश्वर आपल्याबरोबर घेऊन त्यांच्यामध्ये श्रीधर नृत्य करत वनाकडे जातो आहे. अनेक वाद्ये वाजवत, अनेक खेळ खेळत श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासहित वनाकडे जातो आहे. कोणी झाडावर चढून माकड चेष्टा करते आहे तर कोणी वृक्षावर बसून मोरासारखा आवाज काढतो आहे. कोणी मांजरासारखा गुरगुरतो आहे तर कोणी कासवासारखा रांगतो आहे. कोणी बेडकासारखा उड्या मारतो आहे. पायापर्यंत डोलणाऱ्या गुंजमाळा, तुळशीमाळा घातल्या आहेत. त्याचा परिमळ सगळीकडे पसरला आहे. चेंडूफळी, लपंडाव, पतंग, भोवरा, विटीदांडू, चक्रे, हमामा, हुतुतू, हुमली असे नाना प्रकारचे खेळ सगळे गोप खेळत आहेत.
राम अवतारात युद्ध करून दमलेले सगळे वानर सैन्य गोकुळात निरनिराळे खेळ खेळून जणू श्रमपरिहार करत आहेत. स्वच्छंदपणे खेळणाऱ्या बागडणाऱ्या गोपाळाबरोबर श्रीकृष्ण रमला होता आणि त्याचे वासरे चरत चरत दूरवर निघून गेली. श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यासह कदम वृक्षाखाली बसून गप्पागोष्टी करीत बसला होता. श्रीकृष्ण हा श्रीहरीचा अवतार, पूर्ण अवतार आहे की अंशरूप अवतार आहे हे पाहण्यासाठी ब्रह्मदेव गोकुळातली सगळी वासरे चोरून सत्यलोकी नेऊन लपवतो. कदम वृक्षाखाली श्रीकृष्ण आपल्या सवंगड्यांना काला वाटत बसला होता. हरीची ती लीला ब्रह्मदेव गुप्त रूपाने येऊन पाहत होता. वासरे दूर गेली आहेत हे पाहून श्रीकृष्णाच्या सवंगड्याने त्याला सांगितले, दूर गेलेली वासरे आता तू घेऊन ये. वासरे वळायची आता तुझीच पाळी आहे. श्रीकृष्ण वासरे आणण्यासाठी गेला. इकडे त्याचे सवंगडीही काल्याचा घास घेऊन त्याची वाट पाहत बसले. दूरवर गेल्यानंतरही वासरे दिसत नाहीत हे पाहून श्रीहरी कदम वृक्षाखाली परत येतो, पण तिथे त्याला आपले सवंगडी दिसत नाहीत. श्रीकृष्णाला ब्रह्मदेवाची करणी कळते. तो ठरवतो की आता ब्रह्मदेवाचा अभिमान दूर करावा. मग तो रमाजीवन त्या सर्व वासराची रूपे धारण करतो आणि आपल्या सवंगड्याची रूपेही धारण करतो. आपलीच रूपे असणाऱ्या वासरांना आणि सवंगड्यांना येऊन श्रीकृष्ण गोकुळात परत जातो. विपरीत काही झाले आहे ह्याचा कोणाला थांगपत्ताही लागला नाही. कृष्णाची ही माया एक संवत्सर लोटले तरी तशीच होती. गोपाशिवाय आणि वासराविना श्रीकृष्ण काय करतो आहे हे पाहण्यासाठी ब्रह्मदेव गुप्तरूपाने गोकुळात येतो. श्रीकृष्ण पूर्वीप्रमाणेच आपल्या सवंगड्याबरोबर शिदोरी वाटीत बसला होता. गोपाळ आनंदाने जेवत होते. गोविंद त्यांच्या मुखात आपल्या हाताने घास घालत होता. मग कोणीतरी श्रीकृष्णाला सांगते की मनमोहना, वासरे दूर गेली आहे, तू त्यांना घेऊन ये, तुझीच पाळी आहे. ते दृश्य पाहून ब्रह्मदेवाचा अभिमान गळून पडतो. हा माझा जन्मदाता आहे, आदिमायेचा भरता आहे, आनंद ब्रह्मांड करता आहे, करूनही तो अकर्ता आहे. वासरांना आणण्यासाठी दूरवनात गेलेल्या श्रीधराला पाहून ब्रह्मदेव साष्टांग नमस्कार घालतो. दही भाताने ज्याचे तोंड माखले आहे अशा श्रीकृष्णाची स्तुती करतो आणि म्हणतो, बालकाने अपराध केला तर पिता त्याला क्षमा करतो. तू माझा जनक आहेस. मी केलेल्या सर्व अपराधाबद्दल तू मला क्षमा कर. तुझा वरदहस्त माझ्या मस्तकावर ठेव. त्यावर श्रीकृष्ण त्याला म्हणतो, चतुरानना उठ, तुझा अभिमान दूर झाला आहे. श्रीकृष्णाचे बोल ऐकून ब्रह्मदेव उठतात आणि श्रीकृष्णाला आलिंगन देतात. मनमोहन त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून त्याचे समाधान करतो. त्यांना श्रीहरीचे असंख्य रूपे दिसू लागतात, अनेक ब्रह्मांडे दिसू लागतात, अनेक वैकुंठे आणि कैलास दिसू लागतात.
विधाता समाधीस्थ होतो. त्याचा अभिमान गळून पडला होता. वाचा बंद झाली होती आणि सर्व वृत्ती शांत झाल्या होत्या. विश्व, तेजस, प्राज्ञ आणि प्रत्यगात्मा, ब्रह्मा, विष्णू, रुद्र आणि परमात्मा हे सारे म्हणजे हा जगात्मा आहे. तो नामांच्या पलीकडचा आहे हे ब्रह्मदेवाच्या लक्षात येते. परमात्म्याची ती अनंत रूपे पाहून ब्रह्मा समाधीस्थ झाला होता. हरीचा प्रताप पाहून त्याने त्याच्यासमोर लोटांगण घातले. तो निराभिमान झाला. मग श्रीहरीने त्याला सांगितले की दुराभिमान टाकून स्वतःच्या पदावर सावध राहावे. मग ब्रह्मदेवाने श्रीहरीला प्रदक्षिणा घातली आणि त्याचे चरण धरले. त्याची आज्ञा घेऊन तो सत्यलोकी गेला. चोरून नेलेले गोप आणि वासरे त्याने सोडून दिली. कृष्णाने आपली माया आवरून घेतली. ब्रह्मदेवाने गोप आणि वासरे चोरून नेली होती हे कोणालाही कळले नाही. वासरे घेऊन श्रीकृष्ण कदंबाच्या वृक्षाखाली आला. तिथे गोपाळांचा मेळा त्याची वाट पाहत होता. संध्याकाळ झाल्यावर सर्व गोपाळ आपापल्या वासराला घेऊन घरी गेले. नेहमीप्रमाणे गोपाळ आपल्या मातापित्यांना भेटले आणि वासरांना गायी वात्सल्याने चाटू लागल्या.